बघा आपला पुढला चॅप्टर आहे द्रव्यांचे द्रव्याचे संघटन. आता द्रव्याचे संघटन म्हणजे काय नेमकं असते, तर याच्यासाठी बघा लक्षात ठेवायचं, द्रव्याच्या कणामध्ये काय असतात, आंतररैणविक आकर्षण बल असतं. बघा कोणत्या प्रकारामध्ये द्रव्याच्या, एकच मिनिट, काय काय बघायला मिळतं आपल्याला, द्रव्याच्या कणांमध्ये कणांमध्ये आंतररैणवीय, कसलं आंतररैणवीय आकर्षण बल असते. कोणतं बल असतं? आंतररैणवीय आकर्षण बल. आता हे आंतररैणवीय म्हणजे काय, तर लक्षात ठेवायचं, हा एक कण आहे असा समजूया आपण, आणि हा एक कण आहे, तर हे कण एकमेकांना काय करत असतात रे, आकर्षित करत असतात. एक कण दुसऱ्या कणाला काय करतो, आकर्षित करत असतो. आणि हा ज्यावेळी कशा पद्धतीने येतो, दोन अणु अणूंमध्ये बघायला मिळतो, त्यावेळी त्याला आपण काय म्हणतो, तर आंतररैणवीय बल असं म्हटलं जातं. आता बघा हे आंतररैणवीय बल जे आहे ना, आंतररैणवीय बल याच्या क्षमतेवरती ते जास्त आहे कमी आहे याच्यानुसार, या बलाच्या क्षमतेवरती, या बलाच्या क्षमतेवरती क्षमतेवरती द्रव्यातील द्रव्यातील कणांची कणांची हालचाल अवलंबून असते, हालचाल अवलंबून असते. बघा आता हे काय आहे ते आपल्याला विचारात घ्यायचं आहे. पहिली गोष्ट म्हणजेच काय, द्रव्यांच्या कणांमध्ये कसलं बल असते, आंतररेणवीय आकर्षण बल. डोक्यात राहिलं पाहिजे, काय राहिलं पाहिजे, द्रव्याच्या कणा, द्रव्याच्या म्हणजेच काय रे, कोणता पण पदार्थ, त्या पदार्थांमध्ये काय असते रे, आंतररेणवीय आकर्षण बल असते. त्याचे कण असतात भरपूर भरपूर, तर कणांमध्ये काय येतं, आंतररेणवीय आकर्षण बल येतं. मग आता हे आकर्षण बल जे आहे बघा, त्या बलाची क्षमता जी आहे त्या क्षमतेवरती द्रव्याच्या कणांची हालचाल अवलंबून असते. मग आता उदाहरणार्थ बघा कोणता आपण विचारात घेऊया, तर पहिली गोष्ट आपण विचारात घेऊया की स्नायू असेल तर स्थायू पदार्थ. आता लक्षात ठेवायचं, स्थायू पदार्थाचा जर विचार केला तर काय कंडिशन येते ते आपल्याला बघायचे आहे. तर स्थायू पदार्थामध्ये पहिली गोष्ट आंतररेणवीय आकर्षण बल आकर्षण बल जास्त असते. कसं असते? जास्त, एकदम जास्त. आणि त्यामुळे हे बल, हे आंतररेणवीय बल जर जास्त असेल तर काय होतात बघा रे, त्याचे जे मूलद्रव्य असतात किंवा कण असतात ते कण हालचाल करू शकत नाहीत, हालचाल करू शकत नाहीत. मग आता ते हालचाल करत नाहीत म्हणजेच काय करतात, तर लक्षात ठेवायचं स्पंद पावतात, स्पंद पावतात. आता स्पंद पावतात म्हणजे काय? स्पंद पावतात म्हणजे लक्षात ठेवायचं एकाच जागी, एकाच जागी थोडक्यात आपण लक्षात ठेवायचं उड्या मारतात. काय करतात? उड्या मारतात. उदाहरणार्थ बघा, तुम्हाला तुम्ही ग्राउंडमध्ये उभा आहे आणि तुम्हाला सांगितलं की जाग्यावर हलायचं नाही आणि ते तर तुम्ही काय करायचं, उड्या मारायच्या, तर तुमचं काय चालू झालं, स्पंदन चालू झालं, लक्षात ठेवायचं. त्यालाच आपण काय म्हणतो, ऑसिलेशन म्हणजे स्पंद म्हणतो आपण थोडक्यात. तर लक्षात ठेवायचं ते ब-, ते मोली, ते जे मूलद्रव्य असतात किंवा ते जे कण असतात ते एकाच ठिकाणी काय करतात, स्पंद पावतात, म्हणजे इकडे तिकडे तेवढंच हलणार. उदाहरणार्थ समजा गाडीमध्ये एस टी मध्ये काय भरल्यात, सगळे असे लोक जाम भरल्यात, काय होईल रे, तुम्हाला हलाय जागा मिळणार का? खरं तुम्ही तेवढंच असं जरासं इकडं तिकडं असं करणार ना. तर लक्षात ठेवायचं तो जो प्रकार असतोय ना तोच प्रकार. म्हणजे आता उदाहरणार्थ आपण म्हणतोय ना, वडापमध्ये काय करतात रे, लोकांना चिकलून भरतात, बरोबर आहे? एकमेकाच्या मांडीवर बसलेली अशा, अशा पद्धतीची आपल्याला गोष्ट बघायला मिळते. मग असं जर भरलेलं असलं तर हलायला येईल का? नाही. लक्षात ठेवायचं त्यावेळी काय होतं, माणूस काय करतो रे, जाग्यावर जरा जरा असं इकडे तिकडे करतो, बरोबर आहे? टू व्हीलर वरती तीन तीन जर बसली तर काय होतं रे, हलायला जागा येत नाही. मग जरा असं इकडे तिकडं असं करूनच काय करावं लागतं, म्हणजेच थोडंसं आपल्याला मागं पुढं करावं लागतं. म्हणजे तिथं काय व्हायला लागलंय रे, तर स्पंदन व्हायला लागले, लक्षात ठेवा, स्पंद पावायला लागलेत. मग ही जी स्पंद असतात म्हणजे थोडक्यात आपल्याला काय मिळतं, तर याच्यामध्ये अं, आकर्षण बल अधिक जास्त काय असतं, प्रभावी असतं. आणि प्रभावी असल्यामुळं त्यांची ते जाग्यावरतीच काय करतात, स्पंद पावायला चालू करतात, एकाच जागेवरती उड्या मारतात, थोडक्यात आपण म्हणूया त्याला. तर लक्षात ठेवायचं, आंतररेणवी आकर्षण बल कसं असतं, जास्त, कुणामध्ये, स्थायू पदार्थामध्ये. दुसरा मुद्दा काय, कण हालचाल करू शकत नाही, ते काय करतात रे, स्पंद पावतात, एकाच ठिकाणी हलतात. त्याच्यानंतर याच्यामध्ये अजून काही गोष्टी आपल्याला मिळतील, तर याच्यामध्ये दुसरी गोष्ट मिळेल ती म्हणजेच काय, अं, चौथी गोष्ट, तर ठराविक आकार असतो, ठराविक आकार असतोय ना, म्हणजेच काय, ठोकळ्याला ठोकळ्यासारखा आकार असतो, असतोय का असा ठोकळा? ठीक आहे. त्यानंतर तुम्ही एखादी वस्तू घेतली, कोणत्या पण आकाराची असू दे, उदाहरणार्थ खडू म्हटलं की काय येणार रे? खडू हा या पद्धतीने येणार असा, बरोबर आहे. म्हणजेच खडूला खडू एक ठराविक आकार आहे का सारखा बदलतोय रे खडूचा आकार? नाही बदलत. म्हणजेच बघा ठराविक आकार असतो. त्याच्यानंतर याच्यामध्ये पाचवी गोष्ट म्हणजेच काय, तर ते लक्षात ठेवायचं, ठराविक आकार आपल्याला बघायला मिळतो, आकारमान असतं, ठराविक आकार आणि आकारमान. आकारमान म्हणजे उदाहरण बघा, ठोकळा, खडू यांना एक ठराविक आकार पण आहे आणि आकारमान पण असतं. त्याच्यानंतर आपल्याला दुसरी गोष्ट बघायला मिळते ते उच्च घनता असते. उच्च घनता, उच्च घनता आणि आणि असंपीडन, असंपीडता असं म्हणू आपण आपण त्याला. आता असंपीडता म्हणजेच काय, तर लक्षात ठेवायचं यांच्यामध्ये आकार म्हणजे उदाहरणार्थ बघा, अं, आपण आता ही भिंत घेऊया. आता ही भिंत कशी आहे रे? स्थायी पदार्थ आहे ना. तर ह्यातले बघा, ह्यातले जे काय आहेत, कण आहेत, भिंतीमधले कण, भिंतीमधले कण हलतायत का रे? जागा सोडतायत का? जागा सोडलं असतं तर काय झालं असतं रे? घर घर राहिलंच नसतं, धुवून गेलं असतं दोन मिनिटात. पण तसं होत नाही, जागा सोडत नाहीत. ह्यांनी जागा सोडलं तर घर उभा राहणार नाही, ते काय होणार, कोसळणार. म्हणजे बघा ह्यातले जे कण आहेत ते एकमेकांना धरून ठेवतायत, त्यामुळे त्यांच्यामध्ये हालचाल आहे का रे? नाही, हालचाल नसते. त्यानंतर बघा ह्याला एक ठराविक आकार आहे ना, आहे का? एक ठराविक आकार आहे, आकारमान आहे, म्हणजेच त्याचं एक वजन आहे, त्याला एक विशिष्ट असा आकारमान आपल्याला बघायला मिळतं. सगळ्या गोष्टी कशा आहेत याच्या स्थिर आहेत. त्यानंतर उच्च घनता, उच्च घनता म्हणजेच काय रे, ह्याच्यातले जे कण आहेत ते एकमेकांच्या एकदम जवळ आहेत की नाही असे. उदाहरणार्थ बघा, मी म्हणून मग अशी काय म्हटलं, वडापमध्ये अशी ठासून भरलेली लोक, घनता कशी झाली, जास्त झाली. लोकसंख्येची घनता म्हणजे माहित आहे, लोकसंख्येची घनता म्हणजे काय, तर लक्षात ठेवायचं कमी किती जागेमध्ये, म्हणजे उदाहरणार्थ बघा आता शीता आपण ही जागा विचारात घेतली तर ह्या जागेमध्ये आपण किती जण आहे, पाच जणच आहे, बरोबर आहे, किंवा दहा जण आहोत, पंधरा जण आहोत, काय असतील ते, पाच जण आहोत, दहा जण आहोत असं आपण म्हटलं तर लक्षात ठेवायचं अर्थ काय झाला रे, एवढ्या जागेमध्ये पाच जण पाच जण आहेत, म्हणजे मोठी जागा आहे आणि त्याच्यामध्ये जर पाच जण असतील तर काय अर्थ झाला रे, घनता खूप कमी आहे. ह्या एवढ्या जागेमध्ये जर पंधरा जण राहत असतील तर घनता वाढली, पन्नास जण इथं बसवली तर एकदमच अशी चिकटून चिकटून बसतील ना, तर लक्षात ठेवायचं त्यावेळी घनता वाढते. मग ह्याच्यामध्ये बघा कण एकमेकांच्या एकदम जवळ आहेत का, चिकटून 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 आहेत, आणि असं जर असेल तर त्यांच्यामध्ये काय मिळतं आपल्याला, उच्च घनता म्हणतात त्याला. काय म्हटलं जातं, उच्च घनता. एकदम चिकटून चिकटून आपल्याला मोलिक्युल बघायला मिळतात किंवा ते काय म्हणू आपण पदार्थातले कण बघायला मिळतात. आणि असंपीडकता म्हणजे काय, तर असंपीडकता म्हणजे काय, याच्यावरती बघा किती पण आपण ताकद लावली, बल लावलं तर ह्याच्या आकारामध्ये लवकर बदल होतोय का? नाही बदल होणार, लक्षात ठेवायचं. मग उदाहरणार्थ बघा, लोखंडी वस्तू घेतली तुम्ही, लोखंडी वस्तूवरती बल लावलं तर लवकर तिचा आकार बदलतोय का? नाही बदलत. म्हणजेच त्याच्यामध्ये आकार लवकर बदलत नाही, त्याला असंपीडता म्हणतात. काय म्हणलं जातं? असंपीडता. त्याच्यानंतर बघा दुसरा पदार्थ येतो तो म्हणजे कोणता रे आपला? द्रव. कोणता बघायला मिळतो? द्रव. द्रव पदार्थ. द्रव पदार्थ. आता बघा द्रव द्रव पदार्थामध्ये सुद्धा काय असते, म्हणजेच आंतररेणविक बल. पहिला मुद्दा काय येतो? आंतररेणवीय रैनवीय बल. आंतररेणवीय बल कसं असतं? मध्यम असतं. मध्यम, जास्त पण नसतं आणि कमी पण नसतं, मध्यम असतं. आता बघा आंतररेणवीय बल याच्यामध्ये आपल्याला काय बघायला मिळतं? मध्यम प्रकारचं मिळतं. त्यानंतर अं हा द्रव्याचे आकारमान, द्रवाचे आकारमान सॉरी द्रवाचे आकारमान आकारमान स्थिर असते, स्थिर असते, ते सारखं बदलत नाही. त्याच्यानंतर बघा द्रव्याचं आकारमान स्थिर असतं पण ते प्रवाहित असतं. कसं असतं? प्रवाहित, प्रवाहित असते. बघा आपण पाणी घेतो, पाणी उदाहरणार्थ मी पेलाभर पाणी घेतलं, पेल्यात जर पाणी ठेवलेलं आहे ते पाणी मी पेल्यातून तांब्यात ओतलं आणि परत तांब्यातनं पेल्यात ओतलं, मला सांगा त्याचा आकार आकारमान काय बदलतो का? नाही, तेवढंच पाणी राहतंय ना. नाहीतर असं होतंय का, पेल्यातनं तांब्यात ओतलं आणि तांब्यातनं परत ज्यावेळी पेल्यात ओततोय त्यावेळी पेला भरून वाहतोय, असं होतंय का? काय असं होत नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळे आकारमान कसं असतं? स्थिर, परंतु ते प्रवाहित आहे ना. प्रवाहित म्हणजे काय रे? वाहतंय, पाणी वाहतंय, इकडं तिकडं वतायला येतंय, तिकडनं इकडं वतायला येतंय, म्हणजेच काय वाहतंय. त्यानंतर बघा ते आकार वेगवेगळा घेतं. काय करतं? आकार वेगवेगळा घेतं, आकार बदलतो, आकार बदलतो, बदलतोय ना आकार. उदाहरणार्थ बघा पाणी तांब्यात ओतलं की तांब्याचा आकार, पेल्यात ओतलं की पेल्याचा आकार, भुगुण्यात ओतलं की भुगुण्याचा आकार, असं वेगवेगळा आकार घेतो. म्हणजे आकार काय होतो? बदलतो. म्हणजेच धारक पात्रानुसार त्याचा काय होत असतो? आकार असतो. त्यानंतर बघा आपल्याला काय बघायला मिळतं की आंतरविनयिक बल हे असतं ते कसं आहे? एकदम मध्यम आहे. द्रव्याचा आकार स्थिर, आकारमान स्थिर असतं, परंतु ते कसं असतं? प्रवाहित असतं. आकार बदलतो. आता याची घनता असते ती मध्यम असते. घनता कशी येणार आहे? घनता मध्यम.
आणि असंपीड असतं, असंपीड, संपीडता असते. म्हणजेच काय, त्याच्यावरती तुम्ही बल लावल्यानंतर हा त्याचा जागा सोडेल ते, परंतु त्याचा आकारमान काय होत नाही, म्हणजेच त्याची आकारा आकारामध्ये जास्त फरक पडत नाही. ठीक आहे, अं, खूप कमी प्रमाणात त्याचा असंपीडता येतो. ह्याच्यामध्ये तर अजिबातच नसते, ह्याच जागाच सोडत नाही ते. बघा भिंतीवरती किती पण आपण मारलं लगेच जागा सोडणार नाही, परंतु इथं पाणी असतं तर त्या पाण्यावर मारलं असतं तर ते त्यांना जागा सोडली असती, बरोबर आहे. आणि बघा इथं हवा आहे ना, हवेमध्ये असा हात फिरवल्यानंतर हवा इकडे तिकडे सरकून जाते, हवा काय होते इकडे तिकडे सरकून जाते. मग तिसरा पदार्थ येतो, तिसरा पदार्थ म्हणजेच कोण आहे तर वायू पदार्थ. तिसरे पदार्थ कोणते येतात? वायू पदार्थ. वायू पदार्थ. आता वायू पदार्थामध्ये बघा पहिली गोष्ट काय येणार, वायू पदार्थामध्ये पहिली गोष्ट आपल्याला मिळेल अं, कोणतं, आंतररेणवीय बल खूप कमी असते. कसं असतं? खूप कमी. बघा तिघांच्या मध्ये फरक पडला. पहिलं कोण आलं? स्थायू. स्थायूमध्ये आंतररेणवीय बल कसं असतं? जास्त. त्यामुळं त्याचे कण कसे असतात? ते एकमेकांना असे चिकटून असतात, हलत नाही. त्यामुळे ते एका ठिकाणी काय करतात? स्पंद पावतात. काय होतात? स्पंद पावतात एकाच ठिकाणी. त्याच्यानंतर दुसरं कोण आलं? द्रव पदार्थ. द्रव पदार्थामध्ये आंतररेणवीय बल कसं असतं? कमी, मध्यम असतं. मध्यम प्रमाणात असल्यामुळे काय होते रे, त्याच्यातले त्यांचं आकारमान बदलत नाही, आकारमान स्थिर राहतं, परंतु ते पदार्थ जो असतो तो कसा असतो? प्रवाहित असतो. त्याचा आकार आकार तेवढा बदलताना आपल्याला बघायला मिळतो. त्याची घनता कशी असते? कमी असते, म्हणजे मध्यम असते आणि असंपीड्य असतं, परंतु कमी प्रमाणात असतं. त्याच्यानंतर बघा वायू पदार्थामध्ये काय आलं? आंतररेणवी बल खूप कमी असतं आणि त्यामुळे लक्षात ठेवायचं आकार आणि आकारमान सगळंच बदलत राहतं. आकार आणि आकारमान, आकारमान बदलते बदलते. म्हणून बघा इथली हवा दुसऱ्या ठिकाणी गेली की जास्त जागा घेऊ शकते, कमी जागा घेऊ शकते. उदाहरणार्थ बघा आपल्या घरामध्ये सिलेंडर आहेत, सिलेंडर मधला जर वायू सोडला तर घरभर पसरतो ना. म्हणजे बघा कमी जागेतला वायू जास्त जागेमध्ये पण भरू शकतो, जास्त जागेतला वायू कमी जागेमध्ये पण भरू शकतो. म्हणजे आकार बदलला काय, कमी जास्त होतोय. तेवढाच वायू आहे परंतु तो वायू घरभर पसरतो. भरलाय केवढ्यात? एवढ्याशा सिलेंडरमध्ये.
लक्षात येते का? सिलेंडर मध्ये तो एवढ्या जागेत बसतोय आणि बाहेर सोडला की सगळ्या घरभर पसरतोय, म्हणजे तो घराचा आकारमान घेतोय. कशाचा आकारमान घेतोय? घराचा आकारमान. म्हणजे आकार बदलतो, आकारमान बदलतं. त्याच्यानंतर याच्यातले जे म्हणजे कण असतात ते सगळे काय करू शकतात रे? हालचाल करू शकतात. आता हवेचे कण सगळीकडे फिरतात ना कुठं पण, का एकाच ठिकाणी थांबल्यात हवेचे कण? हवेचे कण कुठं पण फिरू शकतात. म्हणजेच ह्याच्यामध्ये हालचाल असते, हालचाल असते आणि त्यामुळे ते कसं असतं रे? प्रवाहित, प्रवाहित असते, प्रवाहित असते. बघा या पद्धतीने आपल्याला मिळतं वायू पदार्थामध्ये. आणि बघा ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या गोष्टी आपण इथं मांडलेल्या आहेत. काय काय बघायला मिळते बघा, द्रव्याची भौतिक अवस्था. भौतिक अवस्था कोणती आहे? स्थायू आहे का? प्रवाहितता, दृढता, अकार्यता, स्थितिस्थापकता. म्हणजेच काय रे? प्रवाहित आहे का रे? स्थायू प्रवाहित होतोय काय? वाहतोय काय? स्थायू पदार्थ वाहतो का? नाही वाहत. म्हणून बघा दृढ असतं, प्रवाहित नसतो, आकार अकार्य असतो. म्हणजेच काय, अजिबात त्याचं म्हणजेच काय होत नाही, इकडं तिकडं पसरत नाही. स्थितिस्थापक असतो म्हणजेच काय, जिथं ठेवाल तसाच राहतो, राहतो ना का? उदाहरणार्थ असं झालंय. उदाहरणार्थ बघा, मोबाईल हा स्थायू पदार्थ आहे, आपण असा टेबलवरती ठेवला तर थोड्या वेळानंतर तो कुठेतरी घरमुळून गेलेला असतोय काय? नाही, तिथंच ठेवलेला असतो. स्थितिस्थापक म्हणजेच काय, तिथंच गप्प बसलेला असतो. उदाहरणार्थ बघा, लॅपटॉप आहे, पुस्तक आहे, हे बघा जिथं ठेवलं तिथंच राहतं ना, का थोड्या वेळानं वितळून असं पा-, खाली पाजळ पूर्ण निघून जातंय, असं होतंय का? नाही. स्थायू पदार्थ हे कसे असतात रे? स्थितिस्थापक असतात. आकारमान कसं असते बघा, ठराविक असते ना. ठोकळ्याला आकारमान ठराविक आहे, त्यानंतर मोबाईलला आकारमान ठराविक आहे, पेनला आकारमान ठराविक आहे का? अं, आता उदाहरणार्थ बघा, हा पेन आहे, ठीक आहे. पेनाचा आकार आपल्याला कसा मिळतो रे? थोडक्यात वृत्तचित्ती आकाराचा, दंडगोल आकाराचा बघायला मिळतो. का कुणाचा पेन घनाकाराचा आहे? नाही ना. अं, को-, कोणाचा पेन, अं, काडेपेटीच्या आकाराचा आहे, असं काय आहे का? नाही. लक्षात ठेवायचं, एक ठराविक आकार आपल्याला बघायला मिळतो. आकारमान ठराविक आहे, आकार ठराविक असतो. संपीडता नगण्य म्हणजेच काय रे? संपीडता म्हणजेच काय, त्याच्यावरती बल लावल्यानंतर त्याचा आकार लगेचच बदलतो का? नाही बदलत, लगेच बदलणार नाही, वेळ थोड्या वेळानं बदलेल, परंतु लगेच बदलू शकत नाही. त्यामुळे संपीडता कशी असते? नगण्य. म्हणून त्यालाच असंपीड म्हटलंय. काय म्हटलंय? असंपीड म्हटलंय का? त्यानंतर बघा, आंतररेणुक बल कसं असतं? प्रभावी म्हणजे जास्त असतं. आणि कणांमधील अंतर कसं असतं रे? कमीत कमी. सगळे कण कसे असतात? एकमेकांना चिकटून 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 बसलेले असतात. कशामध्ये आलं? स्थायूमध्ये. द्रवामध्ये काय आलं? द्रव कसं आहे? प्रवाहित आहे ना, आहे का? वाहू शकतंय. वायू पण काय आहे? प्रवाहित आहे, वाहू शकतात. त्यानंतर बघा, ठराविक आकार असतो कुणाला? द्रव्याला. द्रव असतं ते ठराविक आकार. ठराविक आकार कुणाचा घेतो रे? ठराविक आकारमान असतं. आणि आकार कुणाचा? अन आकार मात्र कसा आहे बघा, अनिश्चित. अनिश्चित का म्हणलं? कशात वत्तल त्याचा आकार.
कशात ओतल त्याचा आकार. तांब्यात ओतलं तांब्याचा आकार, पेल्यात ओतलं पेल्याचा आकार, गंजात ओतलं गंजाचा आकार, असं आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे आकार अनिश्चित आहे. आकारमान मात्र कसं असतं? ठराविक असतं. आकारमान म्हणजे काय आणि आकार आकार म्हणजे काय ह्याच्यामध्ये फरक आहे. आकारमान म्हणजे काय? उदाहरणार्थ बघा, तुम्ही पेलाभर पाणी घेतलं, ते पेलाभर पाणी तांब्यात ओतलं आणि परत तांब्यातनं जर पेल्यात ओतलं तर ते परत पेल्या पेलावरच राहतंय ना, का पेल्यापेक्षा वाढतंय? नाही वाढत, लक्षात ठेवायचं. आणि परत पेल्यातनं तांब्यात ओतलं की तांब्यातनं बाहेर पडतंय का? असं होतंय का? होत नाही. परंतु वायू मात्र तसा नसतो. आता वायू मात्र काय होतो? आकारमान पण बदलतंय आणि आकार पण बदलतोय. का? उदाहरणार्थ बघा, सिलेंडर मध्ये भरलेला वायू केवढा होता? एवढ्याच आकारमानाचा होता. बाहेर पडला की काय झाला? घरात पसरला. आकार बदलला का? बदलला. घराचा आकार वेगळा आहे आणि सिलेंडरचा आकार वेगळा आहे. आकार पण बदलला आणि आकारमान पण बदललं. म्हणून वायूमध्ये बघा दोन्ही पण अनिश्चित आहेत, आहेत का? आकारमान पण अनिश्चित आणि आकार पण कसा आहे? अनिश्चित. त्यानंतर बघा, संपीडता हे तर खूप कमी आहे, कमी आहे. संपीडता म्हणजेच काय रे? त्याच्यावरती दाब दिल्यानंतर लगेचच त्याचा आकार पूर्णपणे बदलतोय असं नाही. ह्याच्यामध्ये मात्र काय उच्च संपीडता म्हणजेच काय, कारण ह्याच्यातले कण असतात ते हलतात ना जास्त. वाऱ्यामध्ये आपण हात फिरवला की लगेच वारं इकडे तिकडे निघून जातं. उदाहरणार्थ फॅन लावला की काय होते? वारं पळायला चालू करते, बरोबर ना? फॅन लावल्याबरोबर वारं पळायला चालू करते, पाणी पळायला चालू करते का बघा? नाही, ते लगेच पळणार नाही, हळूहळू पळेल, पळतंय. उदाहरणार्थ सागर समुद्रावरती काय येतात रे? लाटा येतात, हवेमुळे येतात. परंतु समुद्रावरती वारं पण जोरात वाहतं ना, वारं जोरात वाहतं त्यावेळी मोठ्या लाटा येतात. वारं जर हळू वाहत असेल तर लाटा तयारच होणार नाहीत, परंतु वारं वाहत राहणार ना, म्हणजे वाऱ्याची संपीडता कशी आहे? जास्त आहे, म्हणजे उच्च असते. आणि म्हणजेच वायूची संपीडता उच्च असते आणि द्रवाची संपीडता कशी असते? खूप कमी असते. त्यानंतर आंतररेणवी बल कसं आहे बघा, मध्यम आहे का? मग मी सांगितलेलं आहे. आणि इथं कसं आहे, कसं आहे? अतिक्षीण, क्षीण म्हणजे काय? कमी. त्यानंतर इथं बघा कणामधील आकार कसा असतो? मध्यम. इथं कणांमधील आकार खूप जास्त असतो, अंतर काय असतं? खूप जास्त असतं. आकार म्हणजे सॉरी अंतर. कणांमधील आकार उदाहरणार्थ बघा, इथं हवेचे कण आहेत, त्यांच्यामध्ये आकार खूप जास्त आहे, म्हणून आपण हवेतनं चालू शकतोय. पाण्यातनं निवांत चालणं चालता येते का? नाही चालता येत का? त्यांच्यातलं अंतर कमी असते, त्यामुळे त्यांना ढकलायला लागतंय जास्त वेळ, म्हणून पोहताना आपल्याला जास्त ढकलावं लागतंय. आपण हवेतनं तर चालत जातो म्हणजे काय, थोडक्यात हवेत पोहतोयच, लक्षात ठेवायचं. हवेमध्ये काय करतोय आपण? पोहतोय, लक्षात ठेवायचं. तर हवेमधून जाताना आपल्याला जास्त त्रास होत नाही. उदाहरणार्थ बघा, अं, रस्त्यावरती जास्त गर्दी असेल आणि तुम्हाला पुढे जायचं आहे, काय करावं लागतं रे? जरा जास्त ताप होणार ना, सगळ्यांना ढकलत ढकलत जायला पाहिजे, त्रास होणार. रस्ता रिकामा असेल तर मस्तपैकी निवांत जाणार आपण. सेम तसंच आहे, जर स्थायूमधून किंवा द्रवामधून जायचं आहे तुम्हाला काय करावं लागणार? जास्त ताकद लावावी लागणार. लक्षात येते का? जास्त ताकद लावावी लागणार. आणि वायूमधून जाताना ताकद लावायला लागत नाही, आपण निवांत जातोय. लक्षात येते? म्हणजे त्याच्यामधला अंतर असतं ते कसं असतं? स्थायूमध्ये अंतर कसं असतं? कमीत कमी. त्यामुळे स्थायूमधून जाताच येत नाही आपल्याला. भिंतीतनं पलीकडे जाता येत काय आपल्याला? नाही जाता येत. द्रवामधून जाता येतं, परंतु त्यांच्यामध्ये अंतर कसं असतं? मध्यम. आणि यांच्यामध्ये कसं असतं? एकदम कमी अंतर बघायला मिळतं. बघा, असे आपल्याला काय मिळाले? हे भाग बघायला मिळाले. हे डोक्यात आलेत का? काय काय आपल्याला बघायला मिळतं? तर या पद्धतीचे गोष्टी आपल्याला म्हणजेच अं, द्रव्याच्या संघटनामध्ये पहिल्या गोष्टी म्हणजेच काय, आंतररेणविक बलानुसार काय काय घडतं, तर एवढ्या सगळ्या गोष्टी घडतात आणि हे आपल्याला व्यवस्थित माहीत असल्या पाहिजेत. स्थायूचा आकारमान कसा असतो? ठराविक असतो. स्थायूचा आकार कसा असतो? ठराविक असतो. स्थायूची संपीडता कशी असते? नगण्य असते. स्थायूचं आंतररेणविक बल कसं असतं? प्रभावी म्हणजे जास्त असतं. स्थायूचं कणांमधील अंतर कसं असतं? कमीत कमी असतं. द्रवाचं आकारमान कसं असतं? ठराविक. द्रवाचा आकार कसा असतो? अनिश्चित. द्रवाची संपीडता कशी असते? खूप कमी. द्रवाचं आंतररेणविक बल कसं असतं? मध्यम. द्रवाचा कणांमधील अंतर काय असतं? मध्यम. वायूमध्ये आकारमान कसं असतो? अनिश्चित. वायूमध्ये आकार कसा असतो? अनिश्चित. वायूमध्ये संपीडता कशी असते? उच्च. वायूमध्ये आंतररेणविक बल कसं असतं? अतिक्षीण किंवा कमी. वायूमध्ये कणांमधील अंतर कसं असतं? खूप जास्त आपल्याला बघायला मिळतं. ओके, असं आपल्याला याच्यामध्ये गोष्टी बघायला मिळतात. डोक्यात आल्या ह्या गोष्टी? लक्षात आलं हे काय काय आपण बघितलंय ते? ठीक आहे.